आरोग्यासाठी तीळ हे अत्यंत फायदेशीर आहेत. आयुर्वेदानुसार तीळ हे बलवर्धक आहेत. नमस्कार, मी तृप्ती, स्वागत आहे तुमचं Purna Bramha Rasoi मध्ये. आज आपण खमंग कुरकुरीत तोंडाची चव वाढवणारी पौष्टिक अशी तिळाची चटणी करायची आहे. तर ही चटणी करण्यासाठी इथं मी सुरुवातीला गावरान एक वाटी तीळ घेतलेले आहेत. तुम्ही येथे पॉलिश तीळ घेतले तरीही चालतील. हे तीळ मी सुरुवातीला स्वच्छ नीट करून घेतलेले आहेत. आता साईडला मी कढई गरम करायला ठेवली आहे आणि सुरुवातीला आपण बारीक गॅसवरती हे तीळ एक तीन मिनटं भाजून घ्यायचे आहेत. तीळ हे छान खमंग भाजायचे आहेत, म्हणजे आपली चटणी ही मस्त लागते. आता इथं तीन मिनटं झालेली आहेत. आता मी तुम्हाला तीळ खमंग भाजण्याची एक पद्धत दाखवते. यावरती आपण थोडंसं पाणी शिंपडायचं आहे, म्हणजे हे तीळ एकदम छान भाजले जातात आणि आपली चटणी ही एकदम खमंग अशी तयार होते. आता आपण हे तीळ साधारण अजून एक पाच ते सात मिनटं छान असे भाजून घ्यायचे आहेत. तीळ आपल्या शरीरासाठी प्रथिनांचा उत्तम स्रोत आहेत. आता हे तीळ छान असे भाजलेले आहेत. यामध्ये मी पाव चमचा जिरे घालते, पाव चमचा इथं मी ओवा घालते. ओवा हा पचायला हलका असतो आणि याने याची चवसुद्धा खूप छान येते. आता आपण हे छान असं खमंग भाजायचे. तीळ छान असे चटचटायला लागलेले आहेत आणि मस्त असे फुगलेले आहेत, म्हणजे तीळ छान भाजलेत हे लक्षात घ्यायचे. आणि आता गॅस बंद करून साईडला एका ताटामध्ये मी हे तीळ काढून घेतलेत. याच कढईमध्ये दोन टेबलस्पून मी इथं सुकं खोबरं घेतलेलं आहे. खोबरं मी किसून घेतलेलं आहे. एक मिनिटभर आपण हे खोबरं भाजून घेणार आहोत, म्हणजे याला वास वगैरे येत नाही. आता हे खोबरं छान असं भाजलेलं आहे. आता मी हे साईडला त्याच ताटामध्ये काढून घेते आणि नंतर ना आपण याच कढईमध्ये एक छोटी वाटी फुटाणे घालायचे आहेत. हे भाजलेले फुटाणे आहेत. फुटाणे एक मिनिटभर छान असे भाजून घ्यायचे. मुलं वगैरे फुटाणे खात नाहीत, यासाठी इथं आपण असे चटणीमध्ये फुटाणे घातले म्हणजे मुलं खातात. फुटाण्यांमध्ये कॅल्शियमचं प्रमाण हे जास्त असतं. आता मी फुटाणे भाजलेले आहेत, साईडला काढून घेतलेत आणि त्याच कढईमध्ये वीस कढीपत्त्याची पाने बारीक चिरून घातलेली आहेत आणि चार लाल सुक्या मिरच्या घातलेल्या आहेत. मिरच्यांच्या बिया मी इथं घातलेल्या नाहीयेत. आता हे आपण छान असं भाजून घ्यायचंय. एक दोन मिनिट मी हे पण भाजून घेतले आणि साईडला आपण त्याच ताटामध्ये हे सर्व जिन्नस काढून घेतलेले आहेत. आता इथं आपण वीस पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत, त्या भाजून घेऊयात. तुम्ही जर लसूण कमी खात असाल तर इथं तुम्ही लसणाच्या पाकळ्या थोड्याशा कमीसुद्धा घालू शकता किंवा तुम्हाला आवडत असतील तर जास्तही घाला. आता लसणाला छान असे डाग पडलेले आहेत. मी इथं गॅस बंद केला आहे आणि लसूण साईडला एका ताटात काढून ठेवलेला आहे. आता हे सर्व जिन्नस थंड झालेले आहेत. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया.
हे सर्व जिन्नस आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचेत आणि नंतर न दोन टेबलस्पून इथं मी कश्मीरी लाल तिखट घेतले, पाव चमचा इथं मी हळद घेतली आहे, पाव चमचा हिंग घेतले आणि चवीनुसार इथं मी मीठ घेतलेलं आहे आणि आपण मगाशी जो भाजून घेतलेला लसूण होता तो घेतलाय. आता हे सर्व आपण मिक्सर चालू बंद करत बारीक करून घ्यायचं आहे, खूप पण बारीक करायचं नाहीये. आता हे छान असं मी मिक्सरमधून दळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. थोडीशी जाडसर अशी याची मी पूड करून घेतली आहे, म्हणजे ही चटणी खाताना एकदम मस्त लागते आणि कुरकुरीत सुद्धा राहते. ही चटणी करण्यासाठी आपण तेल न वापरल्यामुळे पाच ते सहा महिने ही चटणी अगदी व्यवस्थित टिकते. हवाबंद बरणीमध्ये आपण ही चटणी भरून ठेवायची आहे, म्हणजे सहा महिने ही चटणी अगदी छान राहते. पौष्टिक, खमंग, कुरकुरीत अशी इथं आपली तिळाची चटणी तयार आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटही नक्की करा. धन्यवाद.